शिरोळ तालुक्यातील उमळवाड येथे आढळून आला पन्नास किलो वजनाचा चार फूट लांब कासव. शिरोळ तालुक्यातील उमळवाड येथे पन्नास किलो वजनाचं चार फूट लांब कासव सापडलं आहे. हे कासव नेहमीच्या कासवांपेक्षा फार मोठं असतो आणि या कासवाला देवकासव म्हणतात. उमळवाड गावातील अनिल बिराजदार यांच्या वीटभट्टीवरून संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास कासव दिसून आलं आणि नंतर त्यांनी लगेच wild life conservation rescue society Jaysingpur या प्राणीमित्राच्या टीमला फोन केला आणि त्यांनी लगेच फॉरेस्ट गार्डच्या मदतीनं कासवाला रेस्क्यू करून त्याच्या नैसर्गिक अधिवासात उदगाव येथील नदीपात्रात संध्याकाळी सातच्या सुमारास सोडण्यात आलं. आणि यावेळी wild life conservation rescue society जयसिंगपूरचे अध्यक्ष अभिजित खामकर, सचिन सुरपुसे, सुमित धोत्रे, शुभम रास्ते, युवराज कांबळे, वनरक्षक अरुण खामकर यांनी मोलाची कामगिरी बजावली. Bureau report, S B N Marathi, Shirol.